नमस्कार, मी रेणू या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहात तर हे जुने चादर आहे आणि इथं साडीतील ब्लाऊज पीस आहे. तर हे नको असलेले ब्लाऊज पीस असतात बघा, तेच इथं मी घेतलेलं आहे. तर शिवून घेत नाही तर खूप पातळ असल्यामुळे त्यामुळे मी इथं खूप सुंदर असा उपयोग करून दाखवलेला आहे. तरी हा व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं हे जुनं ब्लँकेट किंवा चादर किंवा तुम्ही पांघरून म्हणू शकता, हे आधीचे जुने जे होते तेच इथं मी घेतलेलं आहे. तर हे खराब झालेलं आहे, तर असं फेकून द्यायचं नाही, त्यासाठी मी इथं एक खूप सुंदर असा उपयोग केलेला आहे. तर याप्रमाणे कॉटनमध्ये असतात बघा आणि फरशीवर घसरतसुद्धा नाही, त्यासाठी इथं मी पायपुसणी बनवणार आहे. तर त्यासाठी इथं एक मोठी चादर आहे, त्यामधले चार भाग मी कटिंग केलेले आहेत. चार पायपुसणी बनवणार आहे, त्यासाठी एक भाग मी घेतलेला आहे चार भागातला. तर इथं पाहू शकता, इथं ह्याप्रमाणे फोल्ड करून घेतलेला आहे. तर इथं रुंदी घेतलेली आहे मी सत्तावीस इंच.
तर इथं रुंदी घेतेवेळी मी सिंगल बाजूनीच घेतलेली आहे, फोल्ड केलेली बाजू नाही रुंदीची, आणि लांबीची डबल फोल्ड करून घेतलेली आहे. तर ते अठ्ठावीस इंच आहे, तर इथं डबल फोल्ड करून अठ्ठावीस आहे आणि एकूण पूर्ण लांबी ही आपली छप्पन इंच आहे. म्हणजे असं ह्याप्रमाणे मी फोल्ड करून दाखवलेले आहे तुम्हाला, याप्रमाणे आपण घेतलेलं आहे.
आणि असं पुन्हा एक फोल्ड करून घ्यायचं आहे. असे हे चार फोल्ड मी केलेले आहेत, पाहू शकता ह्याप्रमाणे. तर इथं असे हे चार भाग आपण करून घेतलेले आहेत. आणि आता हे ओपन बाजू आहे, तिकडून आपण तिन्ही बाजूनी शिलाई देऊन घ्यायचं आहे. एका बाजून पॅक बाजू आहे आणि इकडं कडेने काठाने लावण्यासाठी मी इथं ब्लाऊज पीसचा उपयोग करणार आहे. तर इथं ह्याप्रमाणे मी पुन्हा एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे. तर असाच सेम आहे तो, फक्त कलर एवढा बदल आहे.
तर तो ब्लाऊज पीस ब्लॅक कलरमध्ये आहे, त्यासाठी इथं घेतलेला नाही.
आणि इथं ह्याप्रमाणे पिंक कलरमध्ये आहे तो आपण घेणार आहे इथं जोडण्यासाठी. तर इथं रुंदी ही तीन इंच आहे, तुम्ही चार इंचही घेऊ शकता. आणि ह्याप्रमाणे मी पूर्ण ब्लाऊज पीसच्या पट्ट्या त्याच साईजनुसार कटिंग करून घेतलेल्या आहेत.
तर त्या ब्लाऊज पीसमध्ये जितक्या होतील तितक्या पट्ट्या आपण इथं कटिंग करून घेतलेल्या आहेत, पाहू शकता ह्याप्रमाणे. तर आता शिलाईकडे जाऊयात. तर शिलाई इथं देणार आहे, तर त्यासाठी इथं तर त्यासाठी इथं फोल्ड करून घेतलेला आहे बघा, चार भाग केलेले आहेत. एक फोल्ड घेतलेले आहे, पुन्हा एक फोल्ड करून असे हे चार भाग आपले तयार झालेले आहेत. तर आता ते शिलाई देऊन घेणार आहे.
आणि एका बाजूने पॅक बाजू असल्यामुळे इकडं शिलाई मी देत नाही, तीनही बाजू ओपन आहेत, तिकडून आपण शिलाई देऊन घेणार आहे. तर मैत्रिणींनो, ह्या व्हिडिओतील थोडंफार काही आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं पूर्णपणे आपल्या तीनही बाजूने शिलाई देऊन झालेली आहे, पाहू शकता याप्रमाणे. तर आता अशा ह्या उभ्या लाईन आपण शिलाई देऊन घ्यायची आहे पूर्ण भागावरती.
तर इथं पूर्ण भागावरती आपल्या उभ्या लाईन शिलाई देऊन झालेल्या आहेत. तर आता अशा आडव्या पद्धतीने शिलाई देऊन घ्यायची आहेत. तर इथं आडव्या लाईनसुद्धा शिलाई देऊन झालेली आहे. पाहू शकता ह्याप्रमाणे आपलं खूप मजबूत असं पायपुसणी बनवून तयार झालेली आहे. तर राहिलेला एक्स्ट्राचा भाग कटिंग करून घ्यायचा आहे, कारण थोडासा तिरकस आहे त्यामुळे इथं हा भाग कट करून घ्यायचा आहे. तर तुमचं सरळ असेल तर तुम्ही कट केला नाही तरी चालतं. याप्रमाणे आपलं पूर्णपणे मधला भाग तयार झालेला आहे शिलाई देऊन. तर आता इथं ब्लाऊज पीसचा उपयोग करणार आहे. तर साडीतील पातळ ब्लाऊज पीस असतात त्याचाच हा उपयोग मी केलेला आहे. तर इथं पट्ट्या ह्या जोडून घ्यायच्या आहेत, एकावर एक ठेवून दुसरी पट्टी.
तर इथं दोन्ही पट्ट्या एकावर एक दुसरी ठेवायची आहे आणि जोडून घ्यायची आहे.
तर इथं डबल शिलाई देऊन घ्यायची आहे, कारण सुटू शकतं त्यामुळे इथं डबलच शिलाई देऊन घ्यायचं जोडते वेळी. तर इथं दोन पट्ट्या जोडून झाल्यानंतर ही तिसरी पट्टीसुद्धा मी इथं शिलाई देऊन घेणार आहे जोडून. तर इथे याप्रमाणे इथं सुद्धा डबल शिलाई देऊन घ्यायचं आहे. तर इथे एक पूर्णपणे आपली एक पट्टी लांब तयार झालेली आहे, पाहू शकता इथं याप्रमाणे. तर इथं याप्रमाणे आपण उलट बाजूने जोडून घेणार आहे. तर इथं पाहू शकता याप्रमाणे शिलाई ही वरच्या बाजूने आली पाहिजे, त्याप्रमाणे इथं पट्टी ही जोडून घ्यायची आहे. तर इथं पाहू शकता काठाने अगदी थोडंसं एक्स्ट्रा कापड ठेवायचं आहे पुढं.
तर इथे शिलाई देतेवेळी समोरच्या बाजूने थोडासा एक्स्ट्रा थोडं कापड ठेवायचं आहे आणि जितकं पण फोल्ड होते त्याच्या पुढच्या भागावरून आपण शिलाई देऊन घेणार आहे.
तर इथं पट्टी ही जोडतेवेळी समोरच्या बाजूने थोडंसं अंतर ठेवून आपण पुढच्या बाजूने शिलाई देऊन घ्यायचं आहे. तर इथं अर्ध्या इंच अंतराने इथं शिलाई देऊन घेत आहे मी. पूर्ण आयताकृती भागाला आपण इथं ही पट्टी जोडून घ्यायची आहे. पाहू शकता इथं कॉर्नरवरती आल्यानंतर थोडंसं फिरवून घ्यायचं आहे आणि मग आहे तशीच पट्टी आपण इथं जोडून घेणार आहे. तर पूर्ण आयताकृती भागाला ही पट्टी जोडून घ्यायची आहे.
तर इथं शेवटला सुद्धा आपण पट्टी ही एक्स्ट्राची ठेवूनच आपण इथं कटिंग केलेली आहे. तर आता उलट बाजूने बघा ह्याप्रमाणे परतवून घ्यायचं आहे आणि ही पट्टी वरील बाजूने सरळ करायची आहे आणि ह्याप्रमाणे समोरच्या भागाकडून थोडंसं एक्स्ट्रा सोडलेलं होतं आणि इथं ही पट्टी आपण ह्याप्रमाणे फोल्ड करून घ्यायची आहे. डबल फोल्ड करायचं आहे, आतील बाजूने एक फोल्ड करून मग वरच्या बाजूने शिलाई देऊन घ्यायचं आहे. तर याप्रमाणे पूर्ण पट्टी ही ह्याचप्रमाणे शिलाई देऊन घ्यायचं आहे. तर इथं कॉर्नरवरती आल्यानंतर बघू शकता इथं एक चुनी पकडलेली आहे मी कॉर्नरवरती व्यवस्थितपणे आणि ह्याप्रमाणे वरच्या बाजूने शिलाई देऊन घ्यायचं आहे चुनी पकडून आणि पूर्ण चारही कोपऱ्यांना त्याच पद्धतीने चुनी पकडूनच आपण हा वरचा भाग जोडून घ्यायचा आहे. तर आयताकृती भागाला पूर्णपणे पट्टी ही जोडून झालेली आहे. तर लास्टला बघा ह्याप्रमाणे आपण आतून थोडीशी फोल्ड करून घ्यायची आहे जी एक्स्ट्राची सोडलेली होती ती, आणि आतील बाजूने आधी शिलाई देऊन घ्यायचं आहे, मग वरच्या बाजूने शिलाई देऊन घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, आतील कपडा हा व्यवस्थित शिलाईमध्ये बसतो. तर आता ह्याप्रमाणे पुन्हा इथून वरून एक शिलाई देऊन घ्यायची आहे. तर ह्याप्रमाणे आपली पायपुसणी तयार झालेली आहे. अतिशय सिंपल पद्धतीने मी इथं दाखवलेली आहे. तर आता कडेने एक शिलाई देऊन घ्यायचं आहे. जर तुम्हाला द्यायची असेल तर देऊ शकता किंवा न दिला तरी चालते ही एक्स्ट्राची शिलाई. तर ह्याप्रमाणे आपण पूर्णपणे शिलाई देऊन घेणार आहे. तर ते ह्याप्रमाणे आपली पायपुसणी अतिशय सोप्या पद्धतीने मी दाखवलेली आहे. तर ह्याचप्रमाणे मी पुन्हा एक पायपुसणी शिवलेली आहे, ते मी तुम्हाला दाखवणार आहे.
तर ह्याप्रमाणे एक पायपुसणी बनवलेली आहे. तर ह्याच पद्धतीने दुसरीसुद्धा पायपुसणी बनवलेली आहे. तर ह्या काटाला मी कडेने शिलाई दिलेली नाही आणि याला दिलेली आहे, पाहू शकता इथं ह्याप्रमाणे दोन्ही पण मॅट मी तुम्हाला दाखवलेले आहेत.
तर आजचा हा पायपुसणीचा मॅटचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, thank you, धन्यवाद.